नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. हा व्हिडिओ टाकायला थोडा लेट झालेला आहे. जेव्हा मी नंदेकडे गेलेली ना कांजूरमार्गला, ते एक व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, अपलोड केलेला, आणि हा मी आता टाकणार आहे, कारण सडनली आमचं गावी जायचं ठरलं. मग सगळं अरेंज करायचं वगैरे होतं, त्याच्यामुळे घाईघाई झाली. तर ताईकडे सकाळी उठलो, नाश्त्याला काय बनवायचं म्हणून कांदेपोहे करायचे ठरवले आणि आम्हाला ना खायचे होते खेकडे आणि फिश. मग भाऊजी गेलेले खेकडे आणायला, म्हणजे जातच होते. अन्वीची ते मज्जा चालू होती. हे आहे कांजूरमार्गला माझी नणंद राहते, तिचं घर. तर हे आहे तिचं किचन. बांगडे आणलेले भाऊजींनी आणि या पिशवीत काय आहे बरं, बांगडे ना एकदम फ्रेश होते. खेकडे आणायला गेलेले पण खूप लाईन होती, त्याच्यामुळे भाऊजी तसेच आले, पण नंतर आणतो बोललेत. आणि ही आहे कोलंबी. कोलंबी ना ताई सुकी बनवणार आहे, मच्छी फ्राय करणार आहे आणि खेकड्यांचा रस्सा. तर आजचा हा मेनू आहे. तर कांदेपोहे मी बनवणार होती, तर मी बटाटा, कांदा, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर जे सामान लागतं ना ते घेतलेलं आहे. पोहे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. इथे ना ताई मच्छी कट करत होती आणि अमोल ना कोलंबी साफ करत होते, तर साफ करून त्यांनी माझ्याकडे दिली. कोलंबी साफ करताना ना ताईने त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं, त्याच्यामुळे पटकन त्यांना सोलायला इझी पडलं. आणि तोपर्यंत भाऊजींनी जाऊन खेकडे आणलेले, ते खेकडेही अमोलने साफ करून घेतलेत. तर आता बाकीचे जेवण ना ताई करणार आहे. मच्छी कट केलेली आहे.
नेहमी नेहमी ना स्वतःच्या हातचं खायचं ना खूप कंटाळा येतो, त्यासाठी मी ताईकडे गेली ना तर ताईच करून देते सगळं. इथे ना एक फिश म्हणजे मांजर होती, तर ती जे फिश कट केलेले ना ते तिला दिले खायला. आणि ते खेकडे साफ केलेले आहेत, मस्त यम्मी यम्मी होणार आहे. मला आणि अमोलला खेकडे खूप आवडतात. तर जेवण झालेलं आहे. ताईने कोलंबी केली सुकी, भाकऱ्या केलेल्या आहेत, मच्छी फ्राय केलेली आहे, खेकड्याचा रस्सा झालेला आहे आणि इथे भात. तर मस्तपैकी आता आम्ही ताव मारणार आहे. तर दुपारी आम्ही आईस्क्रीम मागवली. गाडीची पार्टी पण झाली नव्हती, तर मी म्हटलं ताईला काय करायचं, तर भाऊजी बोलले आईस्क्रीम मागवूया, म्हणून आम्ही आईस्क्रीम मागवली. त्याच्यानंतर भाऊजी गेले सेकंड शिपला. नंतर आम्ही एक राऊंड मारायला गेलो कांजूरमार्गमध्ये, तर तिथे पाणीपुरी खायला गेलो. मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली. घरी आलो. चिबूड होता, हा चिबूड कापला, छान गोड होता. जेवण भरपूर हेवी झालेलं दुपारचं आणि त्यात आम्ही बाहेरून आता पाणीपुरी खाऊन आलेलो. इथे ना नजर काढायची होती, त्याच्यामुळे करवंट्या पेटवून घेतलेल्या. सगळी लहान मुलं आहेत ना, म्हणजे अन्वी, माही, अर्णव यांची मीठ मोरीने नजर काढणार होतो. ते इथे मॅच होती, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, आपली इंडिया जिंकलेली आहे. तर मॅचची मजा घेता घेता आम्ही थोडंसं जेवलेलो आहोत, कारण जेवण दुपारचं हेवी झालेलं, त्याच्यामुळे 10 वाजत आलेले. निघायचंही आहे आम्हाला आता. ऑटोनी म्हणजे ट्रेनने जायचं नाही ठरवलं आम्ही, ओला बुक करायची आणि डायरेक्ट कळव्याला जायचं, कारण 10 वाजून ऑलमोस्ट गेलेले आणि लहान मुलांना परत ट्रेनने प्रवास करा, स्टेशनला जा, हे दगदग करण्यापेक्षा बेटर वाटलं आम्हाला. मग आम्ही ताईच्या इथूनच ओला बुक केली. अर्णवला भात डाळ दिलेला जेवायला, कारण तिथेही त्याची तब्येत ठीक नव्हती. ताईला म्हटलं भाकरी वगैरे काय करू नकोस, भात आणि खेकड्याचा रस्स्यावरच भागून जाईल.
तर कोणाकोणाकडे असं एकत्र फॅमिली येऊन जेवतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही इथे असू दे नाही तर कुठेही असू दे, पण एकत्र फॅमिलीच जेवतो, मग कामावरून कोणाला कितीही लेट झाला तरीही. इथे पझलचा गेम होता. अर्णवला थोडी तब्येत डाऊन होती, तरी पण तो ते सोडवायचा प्रयत्न करत होता. ह्याचे ना काही पार्ट्स भेटत नव्हते. 4 in 1 आहे असं पझल हा. तर मी ऑनलाईन बघितला, 350 का 400ला आहे. हे तिच्या माही दिदीचं आहे. हे पण अर्णवनी सॉल्व केलेलं आहे, पूर्ण जॉईंट करून तयार केलेला. त्याला ना अशा गोष्टी खूप आवडतात. मी म्हटलं आता एप्रिलमध्ये, मेमध्ये गावी जाणार ना, तर तेही ऑनलाईन मागवून घेऊ, म्हणजे थोडं मुलांचा वेळही जातो अशा गेम्समध्ये. तर चला, सगळं झालेलं आहे, आता निघायची तयारी. आमची ऑटो आली आणि आम्ही निघालेलो आहोत. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी बोलते डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करते, पण I will try, मी नक्की प्रयत्न करेन. हायवेवरून ऑटो जाईल ना, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी मी तसंही शॉल ठेवलेलीच होती, एक स्कार्फ ठेवलेला आणि स्वेटर होता जो मी अर्णवला घालायला सांगितला. आणि आता आम्ही हायवे टच म्हणजे हायवेला बाहेर पडणार आता इथून. खूपदा प्रयत्न केला मी डेली ब्लॉग टाकायचं. कधी कधी व्हिडिओ शूट करायला मिळत नाही आणि जरी शूट केलं ना तरी एडिट करायला वेळ भेटत नाही, कारण आता अर्णवची पण एक्झाम आहे, त्याची मध्येच तब्येत डाऊन होते, अन्वी छोटी आहे. घरातलं सगळं आवरून मुलांचं करायला ना मला वेळ मिळत नाही आणि जरी मी व्हिडिओ केले ना तरी मला ते एडिटिंग करायला वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे मी जेवढ्याच होईल ना तेवढं मी प्रयत्न करेल की मी डेली व्लॉग टाकू शकेल म्हणून. तर आता आम्ही आलो आहोत कळव्याच्या ब्रिजवर. फायनली आम्ही आता घरी पोहोचू. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन आधी येतील. तर चला, बाय, टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्या. Good night.